नमस्कार पोरीनू, बरे आहेसा का? जय सद्गुरू. मी पण बरी आहे. मी आज तुम्हाला गावरान पद्धतीचं चिकन झणझणीत करून दाखवणार आहे, मस्त चुलीवरचं. मग आपण आता सुरुवात करूया चिकन करायला. हे बघा, अर्धा किलो चिकन आणले. ही स्वच्छ दोन तीन वेळा पाण्याने धुवून घेतले, एकदा दोन गार पाण्याने घेतले, एकदा गरम पाण्याने धुतले, म्हणजे वास येत नाही हिवळान म्हणून स्वच्छ धुतले. आता ह्याच्यासाठी काय काय घेतले दाखवते तुम्हाला. घेतल्या एवढी जरा खोबरं घेतलं, एवढं मोठा तुकडा, लसूण घेतलाय जरा जास्तीचाच, दहा पंधरा पाकळ्या. इथं आलं घेतलंय थोडं, टोमॅटो घेतला अर्धा निमा कापून, तीन कांदे भाजून घेतलेत आर. आता ही जिरे चमचावर घेतलेत, मीठ चमचावर घेतले, ही चिकन मसाला घेतला आहे एक चमचा, हळद घेतली एक चमचा, हे घरचं तिखट घेतले मोठा एक चमचा. तर आपण आता हे मिक्सरला लावूया, काय काय ह्याचं बघू, दाखवते. घरचं जळायला काढून घ्यायचं, टरपाल घ्यायची, तीन कांदे घालायचे, टोमॅटो घालायचं गिरवीसाठी, यात एवढं आलं घालायचं, लसूण घालायचा, एवढं खोबरं घालायचं, एक चमचाभर जिरं घालायचं, एवढी कोथिंबीर. आता ही आपण मिक्सरला फिरवून घेऊया. कढई ठेवूया चिकनसाठी. आपण आता एक पळी तेल टाकूया, अजून जरा अर्धी पळी टाकूया. त्यात आता हळद टाकूया. आता ह्याच्यात चिकन टाकूया. थोडंसं मीठ टाकूया, आता हलवूया. ही बघा, आता असं झाकून ठेवायचं तेलात, नुसतं वापलायचं, बिना पाण्याचं करायचं आपण चिकन. आता हे झाकून ठेवूया आपण. पाणी आधी घातलं का नाही की चिकनची सगळी चव जाते. वापरून घ्यायचं चांगलं आणि नंतर मग पाणी घ्या घालायचं घालायचं असलं तर. मी आता बिना पाण्याचंच करणार रबरबीत. आदनमधनं आपण आता बस बघायचं असतं जरा, पाणी न घातल्यामुळं क खाली लागतं एखाद्या वेळेस, जरा कमी जाळावर ठेवायचं. बघा कसं वापरते आपलं आतल्या आत थोड्याशा मंद जाळावर. हे बघा कसं मिठाचं पाणी सुटलं ह्याला, ह्या पाण्यात शिजवायचं. आपण पाणी नाही घातलं ह्याच्यात, मिठाचं सुटलंय, मीठ तेल पाणी.
चला आपण पाणी आटले का बघूया आता. बघा आपलं पाणी आटलंय सगळं, चिकन आपलं शिजलंय. बघूया शिजलंय का. शिजलंय चिकन आपलं, छान शिजलंय. आता आपण काढून घेऊया. आपण आता ही नुसतं मिठाच्या पाण्यात शिजवलंय. आपण आता ह्याला फोडणीला टाकूया. तर आता फोडणीसाठी तेल टाकूया. गिरवी मसाला बघा मी आता असा करून घेतलाय. तर आपण आता हे भाजून घेऊया. ही चांगला भाजून घ्यायचा मसाला सगळा तेलात. तेलात भाजला का नाही म्हणजे खमंग चांगलं कालवून होतं चिकन. बघा घरचं तिखट घालूया ह्याच्यात दोन चमचे, जरा हलवून घेऊया असं गाठ. आता आपण ह्याच्यात हा चिकन मसाला घालूया. एकसारखं हलवून घेऊया, मिश्रण चांगलं झालं पाहिजे. आता ही तेल सुटेपर्यंत आपण मसाला हा भाजून घेऊया. असा मसाला आपला छान भाजलाय, तेल सुटले आता ह्याला. आपण आता ह्याच्यात चिकन टाकूया. बघा आपल्या मसाल्याला कलर कसा कलर आलाय छान. पाणी मसाल्याचं पाणी हे बघा आपल्या चिकनला कसा कलर आलाय छान. बघा कसं छान शिजलंय चिकन आपलं. आता जरा एक दहा मिनिटं आता झाकून ठेवूया आणि मसाला मुरेपर्यंत. आपण थोडं मीठ घातलंय आधी, आता थोडं आणि चवी घालूया. तर आता कोथिंबीर टाकूया, दोन मिनिटं झाकूया. पूर्ण आपलं दोन मिनिटं झाली. आता बघा आपलं चिकन कसं शिजलंय, किती छान आलं कलर आलाय बघा. मी जास्त रस्सा केलेला नाही, माझ्यात नाही जास्त माणसं, तुम्ही करू शकता. अर्धा किलो चिकन आणलंय मी. बघा कसा कलर आलाय छान. बघा झालंय आपलं मटण हे तयार आता चिकन, चुलीवरचं चिकन बघा किती छान झाले. बघा पूर्ण आपलं चिकन चांगलं आता शिज शिजलं या. आपण सगळं घेतलंय ताट भरून. बघा कसं मी ब बिना पाण्याचंच जरा शिजवलंय आधी, कसं रसरशीत झालंय बघा, झणझणीत. तुम्हाला आवडलं असलं तर तुम्ही पण असंच करा. छान केलं मी. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चिकन भाकरी कसं झालंय मग, चांगलं झालंय का कालवण? हां, मस्त झालंय.